प्रभू श्री रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर अयोध्या नगरीप्रमाणेच आता नारायणगावही राममय झाले आहे. अयोध्या येथे श्रीराम मंदिरात राष्ट्रदैवत प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने नारायणगाव येथील श्री मुक्ताबाई देवी मंदिर परिसरात मुक्ताबाई तरुण मित्रमंडळ तसेच गणेशभाऊ वाजगे मित्रमंडळ, निलेश जंगम, दर्पण पवार, यश सरोदे या मित्रपरिवाराच्या वतीने प्रभू श्रीराम व अयोध्या येथील श्रीराम मंदिराच्या प्रतिमेचा अनावरण सोहळा व महाआरती घेण्यात आली.
प्रकृती स्वभाव करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णादामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम.
या कार्यक्रमाच्या माध्यमातून नारायणगाव नगरी राममय झाली असून पंचक्रोशीतील रामभक्तांना दर्शनाचा लाभ घेता यावा, तसेच श्रीरामाची प्रतिमा ही 30 फूट उंचीची असल्यामुळे खास आकर्षण बनले आहे. त्यामुळे श्रीराम भक्तांसाठी हा सेल्फी पॉईंट तयार झाला आहे. या प्रतिमेचे अनावरण नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, ब्राह्मण संघाचे अध्यक्ष उमेश अवचट यांच्या हस्ते नारळ वाढून करण्यात आले.
या ठिकाणी पूजन करायचं. रामचंद्र की जय! जय श्रीराम! पवन सुत हनुमान की.
बोला बजरंग बली की.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अजिंक्यतारा पतसंस्थेचे संस्थापक व अध्यक्ष गणेश वाजगे यांनी केले.
अयोध्या नगरीचं स्वप्न आपल्या नारायणगावकरांनी या ठिकाणी उराशी बाळगून सर्वजण महिनाभर या ठिकाणी काम करत आहे आणि खऱ्या अर्थाने अयोध्या नगरीसारखं नारायणगाव सुद्धा या ठिकाणी सुसज्ज श्रीराम मंदिराच्या उभारणीमध्ये जे जे काही आपल्याला या ठिकाणी आपण मोबाईलद्वारे असेल, मीडियाद्वारे पाहत असतो, तसंच हुबेहूब काम नारायणगावमध्ये या ठिकाणी ब्राह्मण संघाच्या वतीने, त्याचप्रमाणे बजरंग दल असेल, शंभूराजे युवा मंच असेल, समस्त आपले सर्व ग्रामस्थ की एकही असा आपला हिंदू समाजाचा व्यक्ती नाही की त्यापासून वंचित राहिला आहे. प्रत्येक घटकामध्ये आज जय श्रीराम म्हणून या ठिकाणी प्रत्येकाच्या मुखी आज आपण पाहत आहे की चांगलं भक्तिमय वातावरण या ठिकाणी आपल्या परिसरामध्ये झालेलं आहे. रामाचे दर्शन जे अयोध्येमध्ये आपल्या सर्वसामान्य नागरिकांना घेता येणार नाही, ज्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा आनंद या ठिकाणी आपल्याला फक्त मीडियाद्वारे पाहता येईल, त्याचं छोटं का होईना आपण स्वरूप या ठिकाणी नारायणगावमध्ये साकारूया. म्हणून या ठिकाणी आमच्या असलेले सर्व मित्र परिवार, मुक्ताबाई तरुण मित्र मंडळाचे सर्व गणेश भक्त असेल, त्याचप्रमाणे निलेश भाऊ जंगम, आमचा तरुण सहकारी दर्पण उर्फ दाद्या, पवार, त्याचप्रमाणे यश असेल, सोन्या असेल, ही सर्वच मंडळी व सर्वच त्यांचा तरुण वर्गातील साहेब या ठिकाणी चांगली मुलांनी एक प्रकारचं वेगळा आदर्श या ठिकाणी घडवला की त्यांनी नारायणगावमध्ये सातत्याने चालत असलेलं आमचं हिंदू मुस्लिमचं ऐक्य म्हणून मुस्लिम समाजाची सुद्धा तरुण वर्ग या ठिकाणी या कामासाठी होतो. त्यांचं खास करून या ठिकाणी त्यांचं आपण टाळ्या वाजून हार्दिक अभिनंदन करूया. आणि आपल्या नारायणगावचं एक आदर्शमय असं उदाहरण म्हणजे आजच त्यांनी डिक्लेअर केलं की चिकन आणि मटन असणारी जी दुकानं आहे की आम्ही 22 तारखेला स्वतःहून या ठिकाणी बंद करणार आहोत. त्यांचं या ठिकाणी मी आपल्या सर्व नारायणगावकरांच्या वतीने त्यांचं मी हार्दिक अभिनंदन व आभार मानतो. आणि साहेब या ठिकाणी खास करून आले, साहेबांचं सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो. आणि ब्राह्मण संघाचा असेल त्यांच्या सर्व खास करून आमच्या सर्व महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित झाल्यात. त्या जवळजवळ गेल्या आठवडाभर सर्वजण या ठिकाणी या सेवेचं काम करतात. त्यांनाही मी खास करून आवर्जून उपस्थित झाले, त्यांचंही मी या ठिकाणी त्यांचं मंडळाच्या वतीने आभार मानतो. खास करून आमचे जुबेरभाई आतार ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. उपस्थितांमध्ये सर्व पत्रकार मित्र, त्यामध्ये अमरजी भागवत आहेत, किशोरजी वारुळे, रत्नाकर सर आहेत, या सर्व मंडळींचे या ठिकाणी मी आभार मानतो. आणि
उमेश अवचट व महादेव शेलार यांनीही यावेळी आपले मनोगत व्यक्त केले.
प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा जो आपण सर्वजण या ठिकाणी सहभागी होऊन हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे करत आहात, तर त्याचीच नारायणगावमध्ये सर्वच जे मंडळांनी प्रत्येक चौकामध्ये जसे विविध सामाजिक उपक्रम असतील किंवा प्रभू श्रीराम यांना जो अभिवादन करण्याचा जो छान असे उपक्रम हाती घेतलेले ते अतिशय वाखाणण्याजोगे आहेत. आणि विशेष म्हणजे हे सगळं करत असताना सकाळी देखील मीटिंग झाली, तर जे आयोजक आहेत 22 तारखेचा जो आपल्या नारायणगावमध्ये प्रोग्राम होणार आहे, तर त्याचे जे आयोजक आहेत त्यांनी आयोजकांनी पोलीस प्रशासनाला सहकार्याची भूमिका दाखवत या ठिकाणी DJ वगैरे न लावण्याची जी चांगला निर्णय घेतला आणि जे पारंपरिक वाद्य असतील किंवा जे समाजाला उपयोगी पडतील असे काही सामाजिक जसं आता कचरा वगैरे होऊन देणार नाहीत असे विविध जे उपक्रम त्यांनी या ठिकाणी आयोजित करण्याचं ठरवलं, ते मी पोलीस प्रशासनाच्या वतीने सदर निर्णयांचं खूप खूप स्वागत करतो. तसेच आपल्या नारायणगावमधले जे मुस्लिम बांधव आहेत ते नेहमीच पोलीस प्रशासनाला मदतीला त्याच्यावरती अतिरिक्त ताण काय येणार नाही अशा पद्धतीने नेहमी सहकार्य करत असतात. गणपतीमध्ये देखील त्यांनी ईद ए मिलाद आणि गणपती मिरवणूक शेवटचं विसर्जनाचा जो दिवस होता तो एकाच वेळेत होता, त्यावेळेस देखील त्यांनी आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं. त्यांनी त्यांची जी त्यांची मिरवणूक होती ईद ए मिलादची ती एक दिवस पुढे ढकलली होती, तर अतिशय तो देखील त्यांचा निर्णय छान होता. आणि आता पुन्हा एकदा त्यांनी आणखी एक स्वतःहून खूप चांगला निर्णय घेतलेला आहे की नारायणगाव आणि आजूबाजूचे जे गाव आहेत आपल्या हद्दीतले पोलीस स्टेशनच्या त्या सर्वच ठिकाणच्या गावांमधील जे मुस्लिम बांधवांनी 22 तारखेला चिकन मटनचे जे शॉप आहेत किंवा बाकीचे जे हॉटेल्स आहेत नॉनव्हेज ते त्यांनी बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे स्वतःहून. तर अतिशय वाखाणण्याजोगा आणि कौतुकास्पद हा निर्णय आहे. तर सर्वांनी एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. आपला निश्चित हे सामाजिक ऐक्य जपण्याचं या ठिकाणी तुम्ही काम करत आहात. यामुळे निश्चित भविष्यामध्ये नारायणगावची जी ऐक्य आहे ते आणखी वृद्धिंगत होणार आहे. तर मी पोलीस प्रशासनाच्या वतीने तुमच्या दोन्ही जे आयोजक आहेत त्यांचा आणि मुस्लिम बांधवांचा देखील मी खूप खूप आभार मानतो आणि कौतुक करतो. भविष्यात देखील आपल्याकडून अशाच चांगल्या सहकार्याची भूमिका अपेक्षित आहे. आणि जे तरुण युवा वर्ग आहेत जे अशा पद्धतीने नागरिकांसाठी ज्यांना बाबा प्रत्यक्ष अयोध्येमध्ये हा उपस्थित राहून तो कार्यक्रम अटेंड करता येत नाही त्यांच्यासाठी अशा पद्धतीने चांगले उपक्रम या ठिकाणी आयोजित करत त्यांचं देखील मी खूप खूप कौतुक करतो. या ठिकाणी कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं आणि आमच्या अडचणी तुम्ही या ठिकाणी बऱ्याच होत्या डीजेच्या बाबतीत वगैरे किंवा बाकीच्या ज्या कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत त्या तुम्ही आमच्या सॉल्व्ह केलेल्या आहेत, त्याबद्दल मी पोलीस प्रशासनाच्या वतीने तुमचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण सगळे हिंदू आणि आता मुस्लिम समाज सुद्धा आपल्या बरोबर आहे. अक्षता वाटतानाही हे जाणवलं आणि आज जे मगाशी सांगितलं नॉनव्हेजची जे शॉप्स बंद ठेवणार आहेत हे त्यांनी स्वतः जाहीर केलं, हे अतिशय स्वागतार्ह गोष्ट आहे आणि ही गावाला भूषण ठरेल. तर आपण सगळे मिळून हा कार्यक्रम अतिशय उत्साहाने करू. संध्याकाळी 4 वाजता मिरवणूक आहे रामाची आणि ती रामाचा आदर्श ज्याप्रमाणे होता त्याप्रमाणे ती वेळेत सुरू होऊन वेळेत संपेल याचा आपण काळजी घेणार आहे. ती अतिशय पवित्र वातावरणात असेल, डीजे वगैरे अशा गोष्टी नसतील, त्यामध्ये भजनी मंडळ अशा प्रकारच्या गोष्टी असतील. आणि मिरवणुकीनंतर सगळ्यात शेवटी कचऱ्याची ट्रॉली सुद्धा चालवणार आहे आपण, की कचरा सुद्धा मागं नाही राहिला पाहिजे. तर खरं आपण रामाच्या त्या आदर्शावर चाललो असे होईल. आणि मी तरुणांना सुद्धा विनंती करील की आपण पुढे मिरवणुकीत तर उत्साहाने असणारच आहे, पण या बारीक गोष्टींवर पण आपण लक्ष द्यायचं आहे, कचरा वगैरे सुद्धा उचलून टाकून द्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने रात्री महाप्रसाद संध्याकाळपर्यंत चालणार आहे, अगदी आगमनापर्यंत. यासाठी शंभूराजे युवा मंचच्या मुलांनी खरंच भयंकर परिश्रम घेतलेले आहेत आणि हे सगळे गावाचे हात लागलेले आहेत, त्यामुळे हा भव्य दिव्य कार्यक्रम गावामध्ये साजरा होतोय. आता गणेश भाऊ वाजगेंनी सुद्धा हे जे सगळ्या त्या मंडळींनी हे उभं केलंय स्ट्रक्चर, हे अतिशय सुंदर आहे आणि नुसतं नाशिकच नाही, मला वाटतं हे अगदी याची ख्याती देशात होणार आहे. तर अशा प्रकारचा अजूनही आपण खूप काही कार्यक्रम करणार आहोत आणि ते सगळे आपण उत्साहाने करू. पुन्हा एकदा सगळ्यांना जय श्रीराम.
या कार्यक्रमाप्रसंगी ब्राह्मण महासंघाच्या महिला प्रतिनिधी, बजरंग दल, शंभूराजे युवा मंच, मुक्ताबाई तरुण मित्र मंडळाचे सर्व सभासद तसेच संतोष वैद्य, अशोक तिवारी, जुबेर आतार, विलास पानसरे, राजेंद्र मेथा, दिवानी पटेल, जयेश कोकणे, हितेश कोराळे, अमर वाजगे, अतुल वाजगे, सचिन सुर्वे, अनिकेत पाटे, अभिजित वाजगे, मुकेश वाजगे, अनिकेत कोराळे, अतुल डेरे, बाबू विटे, प्रियेश उर्फ सोन्या भोर, भूषण डेरे, अतुल रोंगे, ऋषी वाजगे, सागर दरंदळे व इतर श्रीराम भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रामदास अभंग यांनी केले, तर उपस्थितांचे आभार निलेश जंगम यांनी मानले.
त्याच्यानंतर सगळ्यांचं मन त्या ठिकाणी आकर्षित होतं आणि आतापर्यंत जवळजवळ आपल्या या रामाच्या प्रतिमेचा एक सेल्फी पॉईंट म्हणून बऱ्याचशा मंडळींनी फोटो काढले आणि नाशिकपर्यंत या प्रतिमेचं आपलं त्या ठिकाणी प्रदर्शन झालेलं आहे. प्रत्येकाच्या मोबाईल.
ब्युरो रिपोर्ट, अमर भागवत, Grahak Samachar.